नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी तुझ्यात जीव रंगला ही मालिका संपल्यानंतरही तिची लोकप्रियता कायम आहे. मालिकेतील रानदा, अंजलीबाई आणि वहिनी साहेब यांसारख्या भूमिका आजही रसिकांच्या चर्चेत असतात. मालिकेत रानदाचा जिवलग मित्र बरकत ही भूमिका साकारणारा अभिनेता अमोल नाईक सध्या खास कारणामुळे चर्चेत आला आहे. अमोलच्या घरी 4 डिसेंबर 2025 रोजी चिमुकलीचं आगमन झालं. सोशल मीडियावर तो नेहमीच आपल्या भावना व्यक्त करताना दिसतो आणि यावेळी त्याने चाहत्यांसोबत खास आनंदाची बातमी शेअर केली आहे. नुकताच त्याच्या लेकीचा नामकरण सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये पार पडला. कुटुंबीय, मित्रपरिवार आणि मराठी कलाविश्वातील काही जवळचे कलाकार यांच्या उपस्थितीत हा सोहळा रंगला. या खास क्षणाचा व्हिडिओ आणि फोटो अमोलने आपल्या सोशल मीडियावर शेअर केला असून त्यासोबत भावूक कॅप्शन लिहित लेकीच्या नावाची घोषणा केली. अमोलने आपल्या लाडक्या लेकीचं नाव अक्षया असं ठेवलं आहे. विशेष म्हणजे अक्षया देवधरेने तुझ्यात जीव रंगला मालिकेत पाठकबाई ही भूमिका साकारलेली होती. अमोल, अक्षया आणि हार्दिक यांची मैत्री मालिकेनंतरही कायम आहे. आपल्या जिवलग मैत्रिणीच्या नावावरूनच लेकीचं नामकरण केल्यामुळे चाहत्यांकडून अमोलवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. अमोल नाईकच्या लेकीच्या बारशाचा हा आनंद सोहळा सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरला असून चाहत्यांकडून छोट्या अक्षयावर प्रेमाचा वर्षाव होत आहे.